पुण्यातील नवले पूल परिसराने गुरुवारी सायंकाळी 5:30च्या सुमारास पुन्हा एकदा मृत्यूचा तांडव अनुभवला, जेव्हा साताऱ्याहून मुंबईच्या दिशेने अवजड साहित्य घेऊन निघालेल्या एका कंटेनर चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले आणि ब्रेक्स निकामी झाल्यामुळे नवले पुलाजवळच्या सेल्फी पॉइंटवर हा भीषण अपघात घडला. हा अपघात नेमका कसा घडला? हा नवले पूल मृत्यूचा सापळा म्हणून का ओळखला जातो? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. कंटेनर नवले पुलाच्या पुढे असणाऱ्या बोगद्यातून पुण्याच्या दिशेने येत होता. उतारावर कंटेनरचा ब्रेक फेल झाला. यानंतर कंटेनरने समोर येतील त्या सगळ्या गाड्यांना धडक दिली. चेंडूप्रमाणे गाड्या रस्त्यावर उडत होत्या. जवळपास 3 किलोमीटर कंटेनर वाहनांना धडक देत होता. 20 ते 25 गाड्यांना कंटेनरने धडक दिली. एका क्षणी कंटेनरने दुसऱ्या एका कंटेनरला धडक दिली. यावेळी कार दोन्ही कंटेनरच्या मध्ये अडकली आणि आग लागली. कार बाहेर पडण्यासाठी जागा नसल्याने आतील प्रवाशांसह ती जळाली आणि राख झाली. या दुर्घटनेत कंटेनरमधील 2 पुरुष तसेच मोटारीतील 2 पुरुष, 2 महिला आणि एका मुलीसह एकूण 8 जणांचा दुर्दैवी अंत झाला, तर जवळपास 20 जण गंभीर जखमी झालेत. घटनेच्या वेळी अपघातग्रस्त वाहनांमध्ये अडकलेले प्रवासी मदतीसाठी आक्रोश करत होते, पण आगीचे लोट मोठ्या प्रमाणावर पसरल्यामुळे स्थानिक नागरिकांना किंवा इतरांनाही त्यांच्या मदतीसाठी पुढे जाता आलं नाही, ज्यामुळे जीवितहानीचं प्रमाण वाढलं. तात्काळ घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे जवान, सिंहगड रस्ता पोलीस आणि वाहतूक पोलीस युद्ध पातळीवर दाखल झाले आणि तातडीने बचाव कार्य सुरू केलं. जखमींना तात्काळ जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या भीषण अपघातामुळे मुंबईच्या दिशेने जाणारी वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. त्यामुळे वाहतूक पोलिसांनी साताऱ्याहून मुंबईकडे जाणारी मार्गिका 2 तासांसाठी बंद ठेवून वाहतूक वळवली आणि अनेक तरुण स्वयंसेवकांनी वाहतूक पोलिसांना कोंडी सोडवण्यासाठी मदत केली. हा संपूर्ण घटनाक्रम नवले पुलावरील धोक्याची तीव्रता पुन्हा एकदा स्पष्ट करतो. हा गुरुवारी झालेला अपघात नवले पूल परिसरासाठी नवीन नाहीये, कारण गेल्या 8 वर्षांत या भागात 210 पेक्षा अधिक छोटे मोठे अपघात झाले असून या अपघातांमध्ये 82हून अधिक निष्पाप लोकांचे बळी गेलेत. नवले पूल, कात्रज रस्ता आणि नन्हे येथील महामार्गावरील ही आकडेवारी या परिसराला मृत्यूचा सापळा किंवा ब्लॅक स्पॉट बनवणारं सर्वात मोठं कारण दर्शवते. यापूर्वी 10 फेब्रुवारी 2024ला भरधाव टँकरने 7 ते 8 वाहनांना धडक दिली होती. तसेच 25 जानेवारी 2025ला पहाटे आणि 3 मे 2025लाही ब्रेक निकामी झाल्यामुळे अपघात झाले होते, ज्यामुळे या भागात अपघात होणं ही एक सामान्य घटना बनली आहे.
अपघातांमागे वाहन चालकांचा हलगर्जीपणा किंवा वाहनांचे ब्रेक निकामी होणे अशी तात्कालिक कारणं दिली जातात, पण अपघातांचं मूळ कारण हे बाह्य वळण मार्गावरील दरीपूल ते नवले पूल या 8 किलोमीटरच्या टप्प्यातील तीव्र उतार हेच आहे. या तीव्र उतारावरून अवजड मालवाहू वाहनं खाली येत असताना ब्रेकवर प्रचंड ताण पडतो, ज्यामुळे ते निकामी होतात आणि चालकांचं वाहनावरील नियंत्रण सुटतं. वाहतूक पोलीस, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि महापालिकेने यापूर्वी गंभीर अपघातांची दखल घेऊन उपाययोजना केल्या होत्या. तरीही या जीवघेण्या उतारावर कोणताही कायमस्वरूपी तोडगा निघालेला नाही. त्यामुळे येथे अपघात थांबायला तयार नाहीत. नवले पूल परिसरात अपघातांच्या संख्येत लक्षणीय वाढ होत असतानाही प्रशासनाकडून ठोस उपाययोजना करण्याकडे होणारं दुर्लक्ष स्थानिक नागरिक आणि पुणेकरांमध्ये तीव्र संतापाचं कारण बनलंय. या सततच्या जीवघेण्या घटनांमुळे संतप्त झालेल्या स्थानिक नागरिकांनी प्रशासनाला थेट आणि धारदार सवाल केलाय. आणखी किती निष्पापांचे बळी घेणार आहात? मरण एवढं स्वस्त झालंय का? वडगाव बुद्रुक आणि नन्हेगावच्या हद्दीतून जाणाऱ्या या महामार्गावर सर्वसामान्य माणसाच्या जीवाची काहीच किंमत नाही का, असा संतप्त आरोप नागरिक करतायत. त्यांचा स्पष्ट आरोप आहे की अपघात झाल्यावर प्रशासन केवळ तात्पुरत्या उपाययोजना आणि चर्चांच्या बैठका घेते, त्यामुळे तात्पुरता दिलासा मिळतो, पण काही दिवसांनी परिस्थिती पुन्हा पूर्ववत होते आणि अपघात पुन्हा सुरू होतात. म्हणजेच प्रशासनाचे प्रयत्न हे केवळ तात्पुरते असतात आणि कायमस्वरूपी उपाययोजनांमध्ये उदासीनता दाखवली जाते. सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे यांच्या वतीने महामार्गांवर सावधान पुढे नवले पूल आहे अशा आशयाचे फलक लावून प्रवाशांमध्ये जनजागृती करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. पण या साध्या उपायापलीकडे प्रशासनाने कुठलीही ठोस कारवाई केलेली नाही. त्यामुळे स्थानिकांचा आक्रोश आता फक्त दुर्घटनेतील मृतांपुरता मर्यादित न राहता प्रशासनाच्या धोरणात्मक अपयशावर आणि मानवी जीवनाप्रती असलेल्या असंवेदनशीलतेवर लक्ष केंद्रित करणारा बनलाय. नवले पुलावरील हा मृत्यूचा शाप कायमस्वरूपी थांबवण्यासाठी स्थानिक नागरिकांनी आणि वाहतूक तज्ज्ञांनी प्रशासनासमोर दोन अत्यंत महत्त्वाचे आणि निर्णायक उपाय ठेवलेत. पहिला आणि तातडीचा उपाय म्हणजे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने या 8 किलोमीटरच्या तीव्र उताराचा शास्त्रोक्त पद्धतीने सखोल अभ्यास करून उताराची तीव्रता लवकरात लवकर कमी करावी, हाच या समस्येवरचा तात्काळ रामबाण उपाय ठरू शकतो. दुसरा आणि दीर्घकालीन उपाय म्हणजे पुणे रिंग रोडचे काम त्वरित पूर्ण करावे, जेणेकरून मुंबई बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरील अवजड मालवाहू वाहनांची वाहतूक शहराबाहेरून वळवता येईल आणि ही जीवघेणी वाहतूक नवले पुलावर येणार नाही.
पुणे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी या अपघातानंतर NHAIला उताराचा अभ्यास करून पुढील कार्यवाही करण्याचे निर्देश दिले असले तरी आता केवळ निर्देश किंवा चर्चा नव्हे, तर प्रत्यक्ष कृती आवश्यक आहे. नवले पुलावर घडलेला प्रत्येक अपघात हा रस्ते सुरक्षा नियमांतील आणि प्रशासकीय नियोजनातील त्रुटींचं प्रतीक आहे. प्रशासनाने आता तात्काळ तांत्रिक आणि धोरणात्मक पावलं उचलून कायमस्वरूपी तोडगा काढणं गरजेचं आहे. अन्यथा नवले पूल हा पुणेकरांसाठी एक सततचा आणि जीवघेणा धोका बनून राहील. दरम्यान या सर्वाबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओजसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.